जय शिवराय. मी SandipNaikBaBa 24/7, त्याचबरोबर राज्य संघटक मंत्री निर्भय महाराष्ट्र पार्टी आणि तुमच्या 384 जनतेचा मी आमदार. असं दिसतंय का बरोबर? हां, आता आपण उभा आहोत कुठे?
रवींद्र पाठीमागे.
अभिनव कुटीर रवींद्र हाईट शाळेजवळ.
रवींद्र हाईट शाळा पाठीमागे, ब्रिजच्या इथं
ब्रिज, रेल्वे ब्रिज. हां,
पकडा. आपली एक आमची पक्षाची मागणी होती का अभिनव कुटीर सोसायटी तर SD dhaba, जो आपला जय मल्हार ढाबा आहे ना, तो रवींद्र हाईटच्या इकडून त्या रवींद्र स्कूलच्या जवळ तो रोड आहे, त्याची मागणी होती का ही रोड लवकरात लवकर बनवा म्हणून. सिमेंटची होती पण निधी नसल्यामुळं ते काम याच्यामध्ये डांबरीकरणामध्ये आलं. जो सिंगल पट्टा होता तो आता डबल पट्टा केलेला आहे. तो अर्ज आहे का याच्यामध्ये?
कसं ठेवलं ते?
नाही, ते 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 नाही, ते नाही. जाऊ दे पुढं.
ओपन केलं आहे, टाकला आहे.
हे काय कोणता आहे?
तो टिटवाळा पूर्वचा आहे.
सिमेंट थोडा पूर्वच आहे. हा कोणता आहे?
हां, तोच आहे.
हां हां, अच्छा, वाचता का बरं?
हां, मांडा पूर्व पश्चिम उड्डाण पूल पूर्व पूर्व पश्चिम उड्डाण पूल पूर्व या ठिकाणी अभिनव कुटीर ते SD dhaba पर्यंत सर्व्हिस रोड सिमेंट कॉन्क्रिटी करून देण्याबाबत, तर ते काही झालं नाही, तर त्यांनी डांबरीकरण केलेलं आहे
नाही, ते वाचून दिलं आहे.
असं. तर ही 16 ऑगस्ट 2024ची मागणी होती. तर लाईव्हच्या अनुषंगाने पाणी पुरवठा विभाग व बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिले की नाईक बाबा यापुढे तुम्हाला लाईव्ह करण्याची गरज पडणार नाही व सर्व्हिस रोडचे पण काम ताबडतोब मार्गी लावतो. सर्व्हिस रोड तर अजून काही झालेला नाही आहे.
सर्व्हिस रोड नाही, तो गल्ली बोलतात त्याच्यामध्ये कोर्टाचं स्टे आणलेलं आहे अभिनव कुटीरचं.
हां हां,
दुसरं खाली का लिहिलं?
तर निर्भय टिपणे ठिकाणी असता कामगारांनी धातुरमुतूर काम केले असे निदर्शनास आले. अशा कामातून आम्ही खुश नसून आपण ताबडतोब या अर्जाची दखल घेऊन अभिनव कुटीर सोसायटी ते SD ढाबापर्यंतचा रोड व सर्व्हिस रोड याचे कॉन्क्रिटीकरण द्यावे अशी मागणी होती.
अच्छा, म्हणजे आपली मागणी कोणती होती?
कॉन्क्रिटीकरणाची.
कॉन्क्रिटीकरणची मागणी होती.
तर काय सांगितलं, पैसा नाही. तुम्ही होते ना त्या दिवशी आणि लिहून पण दिले,
हां, पैसा नाही. त्याची त्याची ऑर्डर MMRDकडे यांनी 171 कोटीची केलेली आहे.
सांगितलं ते का KDMCकडे पैसा नाही आहे.
हां, आणि त्याची MMRDकडनं आपल्याला प्रत पण आलेली आहे. दाखवायची ती प्रत?
नाही, नको नको, परत नाही, ते सगळ्यांना माहिती आहे.
ठीक आहे. ते हे समोरचं जे टेकट आहे ना ते दाखवा त्यांना. त्यांना म्हणा ते ट्रॅकर आणून ते सोडा, नाही तर हे 10 वेळेस ते डागडुजी करत राहावं लागणार.
हां, नाही नाही, आता हा जो रोड आहे ना, हा जो रोड बनतोय तर लोकांना मी आवर्जून सांगत असतो, हा ह्या रोडचं इस्टिमेट आलेलं आहे, पास झालेलं बजेट ते आहे 55 लाखाचं आहे. आता तुम्ही बोलणार 55 लाख कुठे गेले, कसे गेले, काय गेले, हे शोधायचं काम जनतेचं आहे. माझं काम आहे रोड पास करून आणायचे आणि ते द्यायचे. आता माझ्याबरोबर जी कमिटी आहे, टिटवाळा शहर कमिटी, यांची जी काही समस्या आहेत ते बोलतात आहे का रोड कसा झाला पाहिजे, रोड काय, रोडला काय हवं आहे, तर बोला.
रोडचं हे इथं दगड आहे म्हणजे खडक, तर यांनी तो खडक न तोडता त्यांनी त्याच्यावर डांबर टाकायला घेतलाय.
ह्या इकडचं
हां, हे समोर इकडे इकडे. हां,
नाही, तो रोड पहिले समजून घ्या. तो रोडचा कोटेशन याच्यामध्ये नाहीये.
अच्छा, या रोडचं फक्त हाच आहे,
हां, ह्या रोडचा फक्त एवढंच आहे.
नाही तरी पण पॅचेस भरताना
हा डांबरीकरण होणार नाही,
हा डांबरीकरण हा फक्त पॅच मारून देणार आहे.
पॅच मारून
हां, तर पहिलं समजून घ्यायचं आपण. आता हे नाही, खड्डे पडले होते म्हणून मी काय बोललो होतो, बाबा तुम्ही खड्डे पडले तर आम्हाला खड्डे भरून द्या. मग त्यांनी ते तिकडून इथून तर तिकडून
आता हे दोन्ही मिळून एक सारखा बनणार हा.
एकसारख्या लेवलला बनणार.
रुंदी वाढली याच्यात.
आता हे बनवून देणार. बोला, समजलं तुम्हाला कसं आहे ते?
हा, तर याच्यामध्ये आता असं आहे की नवीन
पण आपली मागणी कोणती आहे? हां,
सिमेंट रोडची मागणी जी आमची होती निर्भय महाराष्ट्र पार्टीची, तर ती काही पैसे नसल्यामुळं त्यांनी आता ते डांबरीकरण करण्याचं आश्वासन दिलं होतं. तर डांबरीकरण करतायत, परंतु डांबरीकरणामध्ये बी असं आहे की काही ठिकाणी टेपर आहे, खडक आहे आणि काही ठिकाणी खड्डे आहेत. तर त्याची जी लेवल निघते तर ती लेवल व्यवस्थित दिसत नाहीये.
व्यवस्थित काढलेली नाहीये. हो,
गाड्या आपटणार आहे तिथं, किंवा जिथं खडक आहे तिथं डांबर लागणार नाही, तिथं परत खड्डे पडणार आहेत. म्हणजे हे तात्पुरतं हे फक्त थोकपट्टीचं काम चालू आहे असं दिसतंय काय.
<laughs>
तर याच्यामध्ये हे जे काय टेपर आहे तर ते थोडंसं काढून आणि व्यवस्थित पॅच का होत नाही, पण काहीतरी तुमच्या मनाला शोभतील काय असे असे तरी लावा. कारण हा 55 किती 55 लाखाचं आहे ना, 55 लाख
कसं तरी काम करायला पाहिजे. लाख
55 कोटी.
रुपयाचं जर कोटेशन आहे काय, 55 लाखाचं जर समजा हा एस्टिमेट आहे काय,
नाही, 55 लाख. हे बघा, हे चालू आहे, एके कंस्ट्रक्शन आहे.
तर त्याला कुठल्याही प्रकारचं आता याच्यामध्ये जे इंजिनियर असतील, महापालिकेचे इंजिनियर किंवा MIDचे जे बी असतील, तर त्यांनी थोडंसं याची लेवल बघावी या रस्त्याची काय, आणि त्याप्रमाणे व्यवस्थित गाड्या संत व्यवस्थित हा लेवल नाहीये तर ती थोडीशी लेवल करून आणि पॅच मारावी असं आमचं निर्भय महाराष्ट्र पार्टीचं म्हणणं आहे.
लेवल हायच दिसत नाही ना आपल्याला, लेवल नाहीच आहे.
याच्यापेक्षा वेगळं आम्ही काही सांगत नाही. जनतेचा पैसा खर्च होतोय काय, त्याचा हिशोब जनतेला भेटला पाहिजेत आणि काम हे चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे. काहीतरी थातूर मातूर तुम्ही पॅच मारून देणार आणि मोकळे होणार. पावसाळ्या पुढच्या पावसाळ्यात परत इथं खड्डे पडणार आहे, हे लाख कलम आहे, हे लिहून देतो मी कागदावर की पावसाळ्यानंतर परत इथे खड्डे पडणार म्हणजे पडणार.
100%, 100% लिहून.
कारण याची जी क्वालिटी आहे, हे मटेरियल जे आहे याची क्वालिटी चेक झाली पाहिजे काय, याचे याचे क्यूब भरून काय आणि हे टेस्टिंगला लॅबकडून याचे रिपोर्ट आले पाहिजेत.
क्वालिटी चेक करणारा इंजिनियर पण दिसत नाही इथे.
लॅबकडून रिपोर्ट आल्यानंतरच ते मटेरियल योग्य आहे का अयोग्य आहे ते ठरवलं जातं. तर असं होताना दिसतच नाहीये. तर या संदर्भात बी आम्ही आता पाठपुरावा करणार आहे. निर्भय महाराष्ट्र पार्टी अगदी निर्भयपणे आणि निर्भीडपणे टिटवाळ्यातली कुठलंही काम असो काय, कुठल्याही समस्येवरती काम असलं तरी त्या ठिकाणी आम्ही त्या कामाचा लेखाजोखा घेणार, त्याची क्वालिटी चेक करणार. तो कॉन्क्रीटचा रस्ता असो किंवा डांबराचा रस्ता असो, पैसे आम्ही मोजतोय, जनतेचा पैसा खर्च होतोय त्या ठिकाणी. त्याच्यामुळं प्रत्येक कामाचा आढावा घेतला जाईल. हे निर्भय महाराष्ट्र याच्यावरती ठाम आहे.
आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी काम करते का हो?
हो, का नाही, निर्भय महाराष्ट्र पार्टीच काम करते टिटवाळ्यात.
है ना? है ना?
काय आणि जनतेसाठीच आम्ही उभे रस्त्यावर. काय आम्हाला किती बाहेरून फोन येतात किंवा जनतेचे फोन येतात, तर आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टी आता त्यासाठी आम्ही ऑफिसही ओपन केलं आहे. मांडा पश्चिमेला वासुंद्री रोडला पाटील नगरमध्ये निर्भय महाराष्ट्र पार्टीचं ऑफिस आहे. तर आपल्या कोणाच्याही कुठल्याही संदर्भातील काही समस्या असतील, पाण्याच्या असतील, लाईटच्या असतील, त्याच्या रस्त्याच्या असतील, तर हां TDR जर कोणाचं मिळालेलं नसेल, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जमिनी या विकास कामांमध्ये संपादित झालेल्या आहेत, तर त्यांच्या जर कोणाचा TDR मिळाला नसेल, मिळत नसेल, चकरा मारू नये, तर आमच्याकडे या, आम्ही निश्चित तुम्हाला मदत करणार या संदर्भात.
TDRचं पण सांगा. फुकट फुकट देऊ.
हा, फुकट. निर्भय महाराष्ट्र पार्टी ही कोणाकडूनही एक रुपया घेत नाही किंवा कोणाकडून पैशाची अपेक्षा करत नाही. फक्त आमच्यापर्यंत तुम्ही पोचा, आम्हाला आमच्यापर्यंत समस्या मांडा, तुमचं काम आम्ही हाती घेणार आणि जेवढे जास्तीत जास्त आम्हाला तुम्हाला मदत कशी करता येईल त्याप्रमाणे निर्भय महाराष्ट्र पार्टी करणार. वंदे मातरम.
या जो सर्व्हिस रोड आहे ना ब्रिजच्या बाजूचा, तिथं असा खड्डा पडला आहे का 2-2, 2.5-2.5 फुटाचे खड्डे आहेत.
पलीकडे ना
आणि इथं रवींद्र शाळा म्हणजे स्कूल जवळ आहे, तिथे स्पीड ब्रेकर तर आहेच, पण खालून जायला सुद्धा यांना पायी रस्ता नाही.
ते स्पीड ब्रेकरची मागणी केली, जागा नाही नाही.
तर एक दोन ॲक्सिडेंट झालेला आहे, एक दोन मुलाचा पाय पण मोडलेला, फ्रॅक्चर झालेला आहे. तर ते KDMCने ते आता तर शाळा बंद होत आहेत, पण शाळा परत सुरू होण्याच्या अगोदर ते कॉन्क्रिटी करून देणं गरजेचं आहे.
करून घ्यायचं.
जय शिवराय, धन्यवाद.
मनीष दळवेजी आपण पाहताय, दीपक मडवीजी पाहताय, विश्वनाथ भोईरजी आपण पाहताय. हे जे गिफ्ट आहे जो मी आणि माझी निर्भय महाराष्ट्र पार्टी टिटवाळ्याला देत आहे, त्याचबरोबर उद्या सकाळी तुम्हाला 2.5 कोटीचा रोड हा पण एक दाखवणार आहे. तो निर्भय महाराष्ट्र पार्टी नाईक बाबाच्या प्रयत्नाने आणि जनतेच्या निधीतून, निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या पैशांनी पण नाही, प्रयत्न निर्भय महाराष्ट्र पार्टीचे असतील, निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या पदाधिकाऱ्याचे असतील, निर्भय कार्यकर्त्याचे असतील, पण पैसा लेखा हो तुमचा आहे.
निधीतून.
इथून पुढे जर बोर्ड दिसला का आमदार निधी खासदार निधी, तर तो काढायचा. मी जरी आमदार झालो असतो आणि मी जर तो बोर्ड लावला असतो तर मी पण नालायक माणूस आलो असतो. म्हणून आमदार निधी खासदार निधी नसतो, तो जनतेचा निधी असतो. म्हणून एक मिनिट.
नाईक बाबा, तुम्ही एक पोस्ट टाकली होती का बा कुठला रोड तुम्ही एवढा लाखाचा रस्ता जो मंजूर करून आणलाय आणि ते सिक्रेट ठेवलं होतं, ते तुम्ही जनतेला दाखवणार होते का कुठला रोड होता, तर आता त्या संदर्भात बी थोडासा खुलासा कराच.
हां
काय तुम्ही एक पोस्ट टाकली होती ना?
कोणता कोणता? हा, काल परवा ना, ती उद्या सकाळी लाईव्ह मध्ये ना, ते शब्द दिले लाईव्ह मध्ये, ते उद्याच आहे.
हा, तर तो उद्याच आहे नाही का?
उद्या उद्या त्याचं सगळं एस्टिमेट
तो उद्या- उद्याचा तोही रस्ता दाखवणार, त्याला किती निधी आलाय.
पण त्याच्यामध्ये राजकारण झालंय.
हा, ठीक आहे, हरकत नाही. हे चालूच राहतं.
राजकारण एवढं घाण राजकारण झालेलं ते.
चालूच असतं राजकारण येणार आहे आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी काय राजकारण करत नाही. आपण विकास कामावरती लक्ष द्यायचं आणि जनतेला सुविधा कशा मिळतील?
अहो, पण राजकारणामुळं 24 ते 25 उघडतं ना.
हा, हे होतं.
मग?
काय राजकारणामुळं रिंग रोडलाही 10 वर्ष झालेत, पूर्ण होत नाहीये. काय तर ते ज्याच्या त्याच्या अंतरात्म्याचा भाग असतो तो.
असतो.
त्या कोणाला कसे काम करायचंय, कोणाला जनतेचं काम करायचंय का फक्त टोलाचे, ते ज्याचे त्यांना ठरवायचं असतं. त्याच्यात आपण कोणाला इंटरफेअर करणार नाही.
आपलं कामाशी मतलब आहे.
विकास कामं झाली पाहिजेत, हे निर्भय महाराष्ट्र पार्टीचं ध्येय आहे.
विकास कामं.
वंदे मातरम, जय महाराष्ट्र, निर्भय महाराष्ट्र.
हे जी दिसते ना पुढं, शाळा सुटली का खूप गाड्या येतात, म्हणून ते शाळेसाठी आपण तिथे स्पीड ब्रेकरची मागणी केलेली आहे, ती पण पास झालेली आहे. तिथे स्पीड ब्रेकर पण होईल. तर स्पीड ब्रेकर झाल्यानंतर आणि पण लोकांना मी आवर्जून सांगू इच्छितो का बाबा हो, गाड्या सावकाश चालवा. गाड्या तुमच्या आहेत, पेट्रोल तुम्ही भरताय, गॅस तुम्ही भरताय, तुम्ही टॅक्स पण तुम्ही भरताय, पण जीव जातोय, म्हणून जीव वाचवण्यासाठी गाड्या सावकाश चालवा. बाबा हो, गाड्या सावकाश चालवा, सावकाश चालवा, सावकाश चालवा, खूप सावकाश चालवा. हे बघा, पोरं सुटलीत की नाही? ठीक आहे, चला, धन्यवाद, भेटू उद्या.